तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर ही आहे धनोत्रीची पूजा आणि तुम्हाला सांगते, दसरा झाला की लगेच दिवाळी आली, त्याच्यामुळे इतका लोड पडला ना, एडिटिंग करायला वेळच भेटला नाही. पण एक आठवण म्हणून असावी आपण असं केली ती तयारी गेल्या वर्षी, म्हणून ही व्हिडिओ काढते. तर हे खोबरेल तेल, मोती साबण, उटणं, काय सेंट, हे असं भरपूर काही तयारी केलेली आहे. आणि प्रत्येक गोष्टीला मी बाहेर जायचं ह्यांच्यासोबत, ती सामान आणायचं, घरातली बी तयारी करायची, घरातले कामं करायची आणि पुन्हा दिवाळीचं बी बनवायचं. इतका लोड ना, त्यामुळे एडिटिंग करायला वेळच कसलाच भेटलेला नाही. त्यामुळं एवढा उशिरा एडिटिंग करून टाकते. आणि चला म्हटलं एक आठवणीही राहते यूट्यूबला टाकले म्हणजे. तर बघा सगळं उटणं वगैरे आणलेलं आहे, ह्यांना बसवलं आहे, पारुश आहेत. भरपूर वेळ झाला ह्या आंघोळीला जाऊ दे जाऊ दे म्हणायचे, ह्यांना थांबवून ठेवलं आहे झाडून रांगोळी होऊपर्यंत माझी. आणि आता बघा ह्यांना फायनली उटणं लावायला चालू केलेलं आहे. मस्त त्यांची मळी काढून त्यांना आंघोळ करून घालून पाठबीठ घासून कानात तेल सोडून, ही जुन्या पद्धती परंपरा आहेत, कानात तेल सोडणं, उटणं लावणं, मळी काढणं, नंतर ते मुटके करून ओवाळून टाकणं, हे पाडव्याला करतात. म्हणजे बायको फक्त नवऱ्याला पाडव्या दिवशी करती, भाऊबीजेला बहीण करते, अशी पद्धत आहे. तर चला म्हणलं आपण यांची मळी काढावी आणि सगळं करावं. आणि मग त्यासाठी मी ही तयारी केली. तुम्हाला तयारी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने ताट सजवलं आहे गुलाबाची फुलं आणून. तर चला फ्रेंड्स, बाय.